पहिले पण आंदोलन करणाऱ्यावर तुम्ही गुन्हे दाखल करता.
तुम्ही करा, करा, स्टार्ट पहिले करा. आता करा आणि करा, किती लोक आणतात ते बघूया ना.
काय पद्धत याची लायकी आहे?
आता मेल्यानंतर तुम्ही आलात, त्याला अरे बोलताय.
माणसं मेल्यानंतर याची लायकी आहे?
आणि पहिला तुमचा काही विषय नाही मॅडम, तुम्ही जावा, तुमचा विषय नाही, आम्हाला तुम्हाला बोलायचं नाही.
तुम्ही जावा, तुम्ही जावा.
तू अरे काय करतोस, फायली घेऊन फिरतोस तिकडे तिकडे.
बंद करा हायवे पूर्ण, तुम्ही बंद करा पहिल्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी. तुम्ही पहिला बंद करा, तुम्ही पहिला बंद करायचा, तुम्ही पहिला अधिकाऱ्यांनी हायवे बंद करायचा.
आता हे ब्रिज, ह्याचा ब्रिज चालू आहे बंद आहे, ब्रिज चालू आहे की बंद आहे?
गुन्हे दाखल आहे नाही, मी सांगतो ते ऐका, गुन्हे दाखल करायचे नाही.
ते हायवेचा ब्रिज चालू आहे बंद आहे, तिथला ब्रिज आहे.
तुम्ही हायवे पहिला बंद करा. लोकांना मारून टाकता,
हायवे बंद
रोज रोज मारतात लोक.
आणि तेव्हा तुम्ही काय करताय नंतर येताय तुम्ही.
काय करतात नंतर? गुन्हे दाखल करायला मॅडम तुम्ही फक्त होता त्या दिवशी आमचं आंदोलन केलं, गुन्हे दाखल केला.
आणि तू पोलिसांना कंप्लेंट केली, माझ्याशी गाठ आहे, बघतो मी काय कसं फिरतोस तर बघतो.
पुढे काय केलं? कुठचा खड्डा भरला? कुठचा खड्डा भरला? कुठचा खड्डा भरलास तू? मारतो लोकांना, ठार मारतात. तुम्ही काय परवाना घेतलाय काय?
कुठला दिला तर त्याशी खड्डे बदले, एक एक खड्डा बदललाय.
एक एक खड्डा बुजवला तुम्ही. तुम्ही साहेब पोलिसांनी बीएनसी लोक येणार ना, तुम्ही बंद करायला पहिला रस्ता.
काय परिस्थिती आधी
लोकांना मारता, रोज चाललंय तुमचं, किती वर्ष झाली? कोणी ऐकून घ्यायचं? काय चुकी आमदारांचं, काय चुकीचं आहे?
आता हायवेचा काय आलं, ब्रिज आता तो भंगसाळचा ब्रिज आहे ना, किती रोज काम करताय?
आता झिरो पॉईंट कडे परिस्थिती बघा, काय खड्ड्यात करून ठेवलेले ते.
4 महिने झाले, 3 महिने झाले, गणपतीच्या आतमध्ये चालू आहे, लोक इकडनं ओव्हरटेक करतात.
बंद करा चला. हो जायला नको, आम्ही मरण यातना बघून जातोय तिथून साहेब.
पैसे खायचे ते खाता, पगार खाते ते खाता.
आता इथं गाडी कशी वळणार सांगा. आता तुम्ही हा बंद केला, ते सारगावचे साहेब ते एसटी कशी वळणार, कशी वळणार सांग बघूया.
काय काय सर्व्हिस रोड आहेत, कसे सर्व्हिस रोड आहेत?
तू एसटी ट्रक घेऊन जा आणि वळून दाखव बघूया.
हे आता बंद केला ना, तू बंद घेतलं ना करायला, बरोबर ना आमदार साहेब?
अरे पण कसं काय वळवणार कशी गाडी, तू वळवणार कशी गाडी,
कसा काय काय पर्याय द्याल?
गाडी वळवणार कशी सांग ना.
इथं पण करून ठेवले साहेब, इथं पण करून ठेवले.
अरे पण कशी गाडी वळणार सांग ना, दाखव ना तू.
तू मर, चल येऊ दे गाडीच्या खाली तुला सांगतो कशी गाडी वळवणार, काही
साहेब तुम्ही गाडी कशी वळवणार दाखवा तुम्ही.
आमदार साहेब, एक लक्षात घ्या.
वाटतं ते करतात.
काय म्हणतो
तुम्ही कोण साहेब?
तर त्यांका माहिती आहे,
नाही हे कांद्रे
नाही नाही विचारलं
त्यांका
नाही नाही
म्हणून विचारलंय,
माहिती आहे,
नाही
म्हणून विचारलंय.
त्यांका माहिती
नाही कांद्रे, ह्याच्यात काय विषय नाही.
तुम्ही कोण आहात साहेब म्हणून विचारलं.
नाही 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 हो.
म्हणूनच सांगले, त्यांका माहिती आहे,
हा बरोबर
ए कांद्रे,
बरोबर ना? म्हणजे विषय संपला.
बरोबर, ठीक आहे, बरोबर.
कांद्रे,
आता बघा जरी ह्या
आता जर मी त्यांच्याशी बोलतोय ना,
ए कांद्रे, ती गाडी
ह्या
साहेब साहेब साहेब, माझा विनंती आहे, तो 1.5-2 तास ह्यात चाललेला होता.
गाडी वळतली कशी ती बघ फक्त. नाही आता रस्ता रोको करूया, नाही रस्ता रोकोचा आमचा विषयच नाही.
आम्ही तुमच्याबद्दल काय बोललो ना, आम्ही ऐका पूर्ण जरी ऐका ना साहेब, प्लीज राग मानू नका. सगळ्या सर्वानुमते आमचं म्हणणं काय झाला, ते रमलर लावा. बघा मी काय म्हणतो, रमलर लावा, तुमचे ते जे काय स्पीड कंट्रोलचे जे काय बोर्ड असेल ते लावा. त्याच्यानंतर हे सर्कलसाठीचा मॅक्झिमम प्रयत्न होणं गरजेचं आहे साहेब. कारण काय, हा रेल्वे स्टेशन असा, मानगावचा रस्ता, बरोबर ना?
एक मिनिट, फक्त एक मिनिट फक्त सांग, काय ठरलं
तर माझ्या पूर्ण माझ्या बाय पूर्ण ऐका. मग त्यानुसार नाही ना, त्यानुसार आमचा काय ठरला की आता सगळ्यांचा ठरला, आमचा नाही, की तोपर्यंत आपण कट बंद करूया, कारण परत ह्याच्यात हा यस.
अरे म्हणून ते काय विचारतं. नाही नाही कट बंद कर म्हणून सांगते रे, कट बंद करूया, फक्त गाडी वळतली कशी?
आणि ST कशी साहेब, मग ह्या शासनांना हैसर पूल होता ना, तर थंय कशाक नाही, कशाक नेला
आज मी सांगतोय हे ब्रिज आहे ना, ते हे कंटिन्यू करा.
नाही नाही वळतली
कशाक नेला
हा क्रॉसिंग आहे ना तर आम्ही येतच नाही, लोक येतच नाही.
अरे पण हा तुझा विषय काय?
इथं नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी हा रस्ता बंद करा.
हो पारकर साहेब, तुम्ही येथे प्रश्न विचारतात ना, असे प्रश्न विचारले का हे जे मॅडम आहेत ना त्यापासून कल्टी मारतात. मग अशी प्रश्न महिला असल्यामुळे आम्हीचे पण आम्ही ह्या करतो, समजलं ना.
अरे नाही ना, म्हणून मग त्या महिलांका माझा काही सांगण्यात नाही.
पण पण ह्या माणसांका आम्ही सांगतो साहेब, ह्यो माणूस आता काय सांगता माहिती सा, ह्यो माणूस सांगता कार्यालयात या म्हणून बसाक, कार्यालयात येऊचा तुका, माझा टाइम नाही फोन उचलतो.
हे पण हे वरिष्ठांचे आदेशच मानत नाही ना. ह्यो माणूस वरिष्ठांचे आदेश मानणार नाही. कार्यालय पगार घेता मरे तू. ए, पगार घेता 3-3 लाख रुपये.
कार्यालयात येऊचा, ह्या माणसाक सांगता तू कार्यालयात या म्हणून.
कार्यालय या म्हणून.
हा? एवढी मस्ती झाली आहे का तुझ्या? टायमात फोन उचलतो.
तू घरी बस मारे, जमणार नाही तो.
नाही नाही साहेब, हे भडकवतात, हे भडकवतात. आणि आताच्या यांच्यावर गुन्हा दाखल करा, यांना आता पार्टी करा.
पगार घेता ना 3-3 लाख.
आमचं म्हणणं आहे पहिला.